नमस्कार, जनतेचा आसूड या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांच्या संदर्भात या रणधुमाळीमध्ये आपण सध्या आहोत पठाणवस्ती या ठिकाणी आणि इथं गावकऱ्यांच्या प्रतिक्रिया नेमक्या काय ते आपण जाणून घेत आहोत. तर सर्वप्रथम आम्हाला सांगा, या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये आपली निवड कोणत्या पक्षाची असेल?
भाजप पक्षाच्या असेल.
का भाजप पक्षाची असेल?
भाजप पक्षाने असं केलं की पहिल्यापासून सुरुवातीपासून सगळं काम एक नंबर ओकेमध्ये केलेलं आहे आणि भाजप हा असा विषय, रामभाऊनी तर एक नंबर काम केलेलं आहे सगळं.
भाजप.
का बरं भाजप?
राम सातपुते.
भाजप का बरं?
विकास आहे त्यांचा.
विकास आहे. आपल्या भागातली कोणती कोणती कामं झाली?
आपल्या इथलं पठाणवस्तीचा पूल, हे 2-3 पूल जे झाले त्यांना रामभाऊनं केले ते. आणि ह्याच्या पाठीमागं 20-25 वर्ष मोहिते पाटलाकडे आपण बघितलं, केलं मतदान हे सगळं झालं, पण ह्याच्या मागं कधीच चाललं नाही ह्यांच्याकडून. त्यासाठी भाजप.
ओनली भाजप.
आपण आहेच.
भाजपला पाटील.
का बरं?
अतिशय उत्कृष्ट कामकाज चांगल्या तऱ्हेने करते ती आणि सहकार्य करून वेळच्या वेळेला कामं होते. मी स्वतः डेप्युटी झाल्यावर पठाणवस्ती गावाला 7 गुंठ रान दिलं, विहिरीला एक जागा दिला पाण्याच्या, देवळाला एक दिला आणि समाज मंदिराला एक दिलं आणि ते कामं चांगल्या तऱ्हेने केली.
आपलं भाजपला वाटेम आहे.
का बरं भाजपला पाठिंबा आहे आपला?
कारण आपल्याला मोहिते पाटलाचं राज्यच मान्य नाही, कारण त्यांनी आपल्याला कधी मिळूनच घेतलं नाही.
पहिल्यापासून तुम्ही मोहिते पाटलांकडे होता असं आम्हाला वाटतंय. काय सांगाल?
नाही नाही, पहिल्यापासून होतो, पण आता आम्ही विषय संपवलेला आहे ते.
का बरं संपवलाय काय?
कारण कुठली निधीच नाही ना आपल्याला, आणि जसं भाजपचं कार्य आहे तसं त्यांचं कार्य नाही. ते भाजपचं सरकारच चांगलं आहे. लाडकी बहीण आहे, अनेक योजना आहेत त्या शेतकऱ्याची आहे, त्या आपल्याला दुष्काळग्रस्तात आपल्याला मदत केली त्यांनी, त्यामुळं आपल्याला भाजप मान्य आहे.
आजपर्यंत जी जेवढी तालुका स्थापनेपासून आजपर्यंत एकही काम झालेलं नाही आणि रामभाऊ आल्यापासून 2.5 वर्षात इतकी भरमसाठ कामं केली. कुठलंही काम बघा त्याला प्रत्युत्तर लगेच काम दिलेलं आहेच, काम मिळणारच मागितल्या होती. ही भारतीय जनता पार्टीची वाक्यच आहे. प्रस्थापितांनी ही नुसती गावातली लोकं जी आहेत त्या नुसती हुलकावून देत ठेवलेली आहेत पहिल्यापासूनच. तुमचं काम करू करू करू, आजपर्यंत एकही काम केलं नाही. कॅनालचं काम, कॅनाल काम आम्हाला बांबोडीवरनं फाटा येणार होता. आजपर्यंत आमचं 3 पिढ्या झाल्या, चौथी पाचवी पिढ्यामध्ये तो फाटाच येतोय अजून तो. ह्यामुळे लोकांचा विकास होऊन दिला नाही ह्यांनी आजपर्यंत कुठलाच. तेव्हा आता इथून पुढं रामभाऊ आल्यापासून किती त्यांना सत्ता मिळाली, एक 2.5 वर्ष त्यांनी आता सध्या कॅनालचं काम वर चालू आहे, रेल्वेचं काम चालू आहे त्यांच्यामार्फत. काम कुठलं मागितलं काम आणि नाही म्हटलं असं कुठलंच काम हे नाही. योगायोग ते असं कुठल्याही कामाला प्रत्युत्तर देताच तुमचं काम झालं, जाग्याला लगेचच.
मध्ये लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेत असताना आपल्याला भाजपचे युवा कार्यकर्ते भेटलेले आहेत. काय सांगाल?
आपल्याकडं असा कोणता मुद्दा आहे ज्यामुळे तुम्हाला असं वाटतं की लोकांनी भाजपच्या पाठीमागे यावं?
भाजपची विचारधारा ही विकासाची आहे. आदरणीय नरेंद्र मोदी साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि ह्या तालुक्यात रामभाऊजी सातपुते असतील, यांची दूरदृष्टी आहे की विकास हा सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचला पाहिजे आणि विकास पोचत असताना कुठल्याही एक दुर्बल घटक असेल किंवा सामाजिक स्थिरता असेल, ह्या गोष्टींचा विचार करून ते विकास पोचवत आहेत. आता सर्वसाधारण ह्या पठाणवस्तीमध्ये सांगायचं झालं तर गेल्या 35 वर्षापासून लाडी वस्ती एक असा जे एरिया आहे तो एक पूल नव्हता. रामभाऊंच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर रामभाऊंनी एका बैठकीतच तो 60 लाख रुपये टाकून तो पूल करून घेतला. आणि आता आज लाडी वस्तीची परिस्थिती अशी झाली की त्या वाड्यातून जी वाहतूक केली जाते किंवा त्या पुलाचा जी आज खऱ्या अर्थानं आज त्या लाडी वस्तीला समजलं की बाबा काय गरज आहे आपल्याला पुलाची. असा विषय झाला की ह्याच्या आधी प्रस्थापित लोकांनी विरोधच केलेला आहे. फक्त लोकांची पिळवणूक करून घेणं आणि लोकांना आपण कशा पद्धतीनं वापर करून घेतोय ह्याच गोष्टी केल्या. आणि लाडी वस्ती हा भाग हा दुष्काळी भाग आहे आणि पाण्याची गेल्या 70 वर्षापासून जे राहिलेला प्रश्न होता तो आता एक रामभाऊच्या दृष्टीनं मार्गी लागतोय. थोड्या थोड्या दिवसात काम बी चालू झालेलं आहे तो विषय. नाही, विद्यमान आमदार साहेबांनी किती आज एक पंचायत समिती जिल्हा परिषद लागली म्हणून ते गाव भेटी दौरा चालू केलं. आमदार झाल्यानंतर त्यांनी किती वेळा आले किंवा खासदार साहेब किती वेळा आले ह्या गावात? ह्या गावानं खासदार साहेबांना आमदारकीला लीड दिलेला आहे. 3 नंबर वार्ड सोडला तर ह्या 2 वार्डाने लीड दिलेला आहे. किती कामं केली ह्यांनी ती दावून देऊ दे ह्यांनी. आदरणीय रामभाऊजी सातपुते साहेब आहेत, ह्यांच्या नेतृत्वात गेल्या 2019ला ज्यावेळेस भाऊ आमदार होते त्यावेळेस किती निधी आलेला आकडेवारी काढा तुम्ही. आणि आता बी आमदार स्टँडिंग आमदार आहेत, त्यांनी किती आकडेवारी किती निधी दिला किंवा खासदार साहेबांनी किती निधी दिला हे तुम्ही काढा आणि मग सांगा आम्हाला. आम्ही ज्या दृष्टीनं भाजपवर विश्वास ठेवून काम बघतोय भाजपचं, तर भाजप खरंच खऱ्या अर्थानं एक विकासाची दूरदृष्टी ठेवून काम करतंय. आज मोहिते पाटील असतील, जानकर साहेब असतील, ह्यांनी फक्त समाजाचा वापर किंवा इथल्या बहुजन समाजाचा वापर करून घेतला ना, फक्त मतांच्या रूपात त्यांची एक अडचणी नुसत्या ठराविक लोक धरायची, ह्या करायच्या त्या करायच्या असं नसतंय ना. रामभाऊपाशी काय आज सर्वसामान्य माणूस गेला तरी काम होते, कोणीही जाऊ द्या तिथं काय असं हे आणा ते आणा हे करा ते करा, तू कुठल्या पार्टीचा आहे तू कुठल्या पक्षाचा आहे, असली सिस्टीम नाहीच ना रामभाऊपाशी. म्हणून लोकांचा कल ही भारतीय जनता पार्टीकडं आणि रामभाऊ सातपुतेंच्या विकासाच्या जोरावर भारतीय जनता पार्टीचं ह्या malshiras तालुक्यात कमळ फुलणार.
कमळाला मत म्हणजे विकासाला मत आहे आणि भाजप म्हणजे व्हिजन आणि ध्येय आहे. तर त्यांनी खरोखरच त्यांचं ते भाग्यवान आहेत दोघी आपल्या लेडीज आता उमेदवार उभ्या आहेत त्या, की आज पाहिलं तर आपण देशामध्ये भाजपची सत्ता आहे, राज्यामध्ये भाजपची सत्ता आहे आणि भविष्यात जिल्हा परिषदमध्ये सुद्धा भाजपची सत्ता येणार आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. तर आज आपण प्रचंड मतानं आपल्या ह्या दोन्ही उमेदवाराला जर आपण निवडून दिलं, आपलं एकही मत वाया न जाता, मत वाया जाणार नाही, तर आपल्याला भविष्यसुद्धा आहे चांगलं. तर आपल्या भागाचा विकास जर करायचा असेल तर या दोन्ही उमेदवाराला आपण प्रचंड अशा मतानं आपल्याला निवडून द्यायचं आहे. शिवाय आज आपण पाहतो भाजपच्या ज्या योजना आहेत की गोरगरिबांना एकही माणूस आपला उपाशी झोपू नये याकरता धान्य, मोफत धान्य दिले जाते. शिवाय रस्त्यांचा विकास पाहतोय आपण. आज आपल्या समोरचा जो रस्ता आहे ते रामभाऊ सातपुते यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी झालेला आहे. शिवाय पाण्याची सुविधा होणार आहे भविष्यामध्ये. पाण्याकरता आमच्या इथले डेप्युटी सरपंच सन्माननीय अशोक सोनवणे यांनी देवळासाठी 2 गुंठ जागा आणि पाण्याच्या विहिरीसाठी 2 गुंठ जागा मोफत दिलेली आहे. आज त्या जागेची किंमत जवळजवळ 10 लाख रुपये आहे. पण त्यांनी आज मोठं योगदान दिलेलं आहे अशोक सोनवणे यांनी. शिवाय शेतकऱ्याकरता आपण पाहतोय मोफत वीज आहे, 750 HP पर्यंत मोफत वीज आहे. आणि कृषीकरता भरपूर योजना, फळबाग योजना आहे, ट्रॅक्टरची योजना आहे, शिवाय अवजारासाठी योजना आहे, शेततळ्यासाठी योजना आहे आणि SC करता, अनुसूचित जातीकरता लोकांकरता विशेष योजना त्यांनी सरकारनं काढलेल्या आहेत. या सर्व योजना आज आपल्या त्या ठिकाणी चालू आहेत. शिवाय नमो शेतकरी योजना जे 2000 रुपये आपल्याला मिळतात पंतप्रधानामार्फत, तेही चालू आहेत. शिवाय लाडकी बहीण योजना ही खरं भाजपनंच आणलेली आहे ही योजना सुद्धा, आणि त्यांचं काम आज आपल्या हजारो लाखो महिला भगिनी आज आपल्याला 1500 रुपये शासनामार्फत मिळत असतात. शिवाय DPTC योजनेमधून सुद्धा आपल्याला बऱ्याच योजना आपल्या गावाकरता या ठिकाणी मिळणार आहेत. भविष्यात आपले दोन्ही उमेदवार पूर्ण ताकदीचे उमेदवार आहेत आणि त्यांना निवडून आणायचं काम मात्र आपण करायचं आहे. शिवाय 22 गावांना पाणी, ते पाण्याची सुद्धा योजना आज आपल्या पठाणवस्ती भाग तसा डोंगराळ आहे, गारवाड, पठाणवस्ती, मगरवाडी, तर यांना सुद्धा पाण्याची योजना आपल्याला भविष्यामध्ये आपल्या ह्या पक्षामार्फत फक्त मिळणार आहे. दुसरा पक्ष कोणताही या ठिकाणी आणू शकत नाही. तर रामभाऊ सातपुते हे खरंच आरोग्यदूत आहेत. त्यांनी हजारो ऑपरेशन मोफत केलेले आहेत. त्यापैकी आपल्यातलंच एक उदाहरण आहे महादेव वाघ. त्यांना अतिशय झोपून होते, पण त्यांनी फुकट त्यांचं जाण्या येण्याच्या खर्चाचं ऑपरेशन करून दिलेलं आहे. आणि हे फक्त काम कोण करते तर सातपुते साहेबच हे काम करू शकतात.
आणि जिल्हा परिषद निवडणुकीनिमित्त आपण सगळे इथे उपस्थित राहिला, सर्व इथे उपस्थित सर्व नेते मंडळी, समोर बसलेले सर्व माझे बंधू, तर तुम्ही इथे उपस्थित राहिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. तर येत्या काळामध्ये आपल्याला महिला सक्षमीकरणावरती आपल्याला काम करायचं आहे, जेणेकरून त्यांचे हात आपल्याला कशा प्रकारे बळकट करता येतील त्याच्यासाठी आपण येत्या काळामध्ये आपण काम करणार आहोत. तर जेवढ्या काही योजना असतील राज्य सरकारकडून किंवा भारत सरकार कडून, फक्त योग्य उमेदवार इथे नसल्यामुळे ते आपण लोकांपर्यंत पोहोचू शकत नाहीये. त्यामुळे तुम्ही योग्य उमेदवार या ठिकाणी निवडून द्या. मी तुम्हाला शब्द देते की प्रत्येक अडचणीत आणि तुमच्या प्रत्येक अडचणीत मी कायम तुमच्या सोबत असणार आहे.
एवढी जागृत जनता आहे आणि हा बदल फक्त पठाणवस्तीमधूनच दिसून येतो अख्ख्या जिल्हा परिषद गटामध्ये. आणि ही सुरुवात पठाणवस्तीनं केलेली आहे. पण इथून पुढच्या काळामध्ये आता ज्या योजना आहेत त्या सरांनी तर सर्व सांगितलेलं आहे, कोणतीच योजना ठेवलेली नाही. पूर्वीच्या काळी सरकारपुढं कोणत्या योजना आहेत हे सुद्धा लोकांपर्यंत पोहोचत नव्हतं. कमीत कमी आता भाजपचं सरकार आहे, ह्या योजना तळागाळापर्यंत ऑनलाईन तिथंपर्यंत पोहोचायला लागलेत. आता पूर्वी ऑनलाईन नव्हतं, हे तिथं पैसे द्यायला लागायचे, परत तो त्या योजनेमध्ये भ्रष्टाचार व्हायचा परत तिथं. पण डायरेक्ट केंद्र आणि महाराष्ट्र शासन सरकारने, भाजप सरकारने डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये येत आहेत. ऑनलाईन तुम्हाला आहे त्या कॅफेमध्ये जाऊन तुम्हाला भरता येतात. हे सगळी सोय भ्रष्टाचार थांबवण्यासाठी भाजप सरकारनं केलेली आहे आणि याचं सगळं श्रेय हे भाजपला जातं. मध्ये आधी तुम्ही शेतकऱ्यांचे पैसे असतील, लाडक्या बहिणीचे पैसे असतील, नाहीतर हे दुसरं जर या ठिकाणी सरकार असतं तर प्रत्येक हप्ता काढायला तुम्हाला पैसे द्यावे लागले असते. पैसे दिल्याशिवाय हप्ताच निघाला नसता. ट्रॅक्टरचे अवजार असतील तरी सुद्धा तुम्हाला मिळाला नसता. काहीतरी साहेबांना द्या आणि मगच तुम्ही ते अवजारं घेऊन जावा, किंवा पंचायत समिती मार्फत किंवा जिल्हा परिषद मार्फत. आता तुम्ही डायरेक्ट कॅफेमध्ये जाऊन ऑनलाईन अर्ज भरला की तुम्हालाच फोन येतो, तुम्हाला हे मंजूर झालेलं आहे, सोलर मंजूर झालेला आहे. एक एक सोलरची किंमत 4-4, 5-5 लाख रुपये. ते सुद्धा सरकारने 20 ते त्या ठिकाणी 80-90% अनुदान हे तुम्हाला सरकार देतं. हे सरकारला ह्या योजना राबवत असताना एखादा ट्रॅक्टर घ्यायचा असेल तरी सुद्धा आपण म्हणलं असतं की ठीक आहे, आपले 1 लाख रुपये वाचतात तर आपण 10,000 रुपये साहेबाला देऊया. अशा बऱ्याच वेळा सरकारच्या पाठीमागच्या सरकारच्या काळात झालेलं आहे. पण आता प्रत्येक शेतकऱ्यांना ज्या काही योजनेचा लाभ असेल तो डायरेक्ट थेट तुमच्या खात्यामध्ये जमा होतोय, कुठलाही त्या ठिकाणी भेदभाव केला जात नाही. म्हणून आम्ही जे तरुण आहेत, आता माळशिरस तालुक्याची स्थिती फक्त वेगळी आहे, कारण का ह्या ठिकाणी दलाल जास्त झालेत, वाटून खाण्याची पद्धत जास्त आहे. किंवा तो हे खासदार, हे आमदार, आता त्यांच्या बगल बच्चांसाठी हे पद आहेत, हे लक्षात ठेवा. त्यांच्या बगल बच्चांसाठी पद आहेत आणि जे उभा राहिलेत त्यांचे व्यवसाय बघा काय आहेत, ते त्यांचे धंदे काय आहेत ते तपासा. आणि तुम्ही फक्त एक दिवस पाया पडतोय म्हणून त्याला मत देऊ नका. त्या व्यक्तीला 5 वर्ष तुम्ही तपासा की बाबा ह्याचा 5 वर्षाचा इतिहास काय आहे, हा माणूस 5 वर्ष झालं काय करत होता.
याच्याकडे बाबा संपत्ती एवढी कुठून आली, याचे काय धंदे आहेत, हे सगळा विचार करून सत सत बुद्धी जागृत ठेवून तुम्ही या उमेदवाराकडे बघून 5 वर्ष काम बघून इथून पुढे तुम्ही मतदान करा.
जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लागली आहे, तर आपल्या पक्षाकडून रामभाऊनी ठवरे मॅडमला झेडपीसाठी आणि चांगुणाबाई गोरड यांना पंचायत समितीसाठी उमेदवार म्हणून उभा केला आहे. तर सर, आम्ही मोहिते पाटलांचंच काम केलं. 3 पिढ्या आमच्या मोहिते पाटलांच्या मागे होती. आम्ही मागच्या 15 ते 20 दिवसात प्रवेश केला. तर विधानसभेला आमचं गाव 375 मायनस आहे, म्हणजे उत्तमराव जानकरांना आमच्या गावातनं 375चं लीड आहे. तर प्रवेश केला त्यावेळेस एकच शब्द रामभाऊनी घेतला आमच्याकडनं की उलट केलेलं सरळ करून द्या, म्हणजे 375 जी मायनस केलंय ती प्लस करून द्या. तर त्यांनी आमच्याकडनं वधवून घेतलेला आणि 100% मी या सगळ्यांसमोर सांगतो की आमच्या गावातनं 400 प्लस लीड ही भाजपला राहणार, एवढा शब्द देतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.